आज आपण पथ्यकर अशी ज्वारीची आंबील पाहणार आहोत. त्यासाठी दोन चमचे ज्वारीचं पीठ मी इथं पंधरा ते वीस मिनटं अशा पद्धतीने भिजत ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये दोन चमचे तेल टाकून आपण फोडणी करून घेणार आहोत. एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, चार लवंगा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, कढीपत्त्याची पानं हे चांगलं भाजून घेतल्यानंतर त्यात आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं चांगलं ठेचून घेऊन तेही तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. ते चांगलं भाजल्यानंतर आपण पीठ ओतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये दोन फुलपात्र पाणी घालून घ्यायचं आहे. ते चांगलं एकसारखं हलवून आपण ते शिजवून घ्यायचं आहे. शिजल्यानंतर त्यात चिमूटभर हळद घालून तेही परत एक जीव शिजवून घेतल्यानंतर आपण दोन फुलपात्र त्यात ताक ओतून घेणार आहोत. ताक ओतल्यानंतर मात्र उकळी येऊन द्यायची नाही, कढी हलवत हलवतच आपण ती चांगली गरम करून घ्यायची आहे. कढी थंड होत आल्यानंतर आपण त्यात मीठ घालायचे, जेणेकरून कढी फुटू नये. अशा पद्धतीने ही ज्वारीची आंबील तयार आहे.